जिल्ह्यातील सहकार चळवळीला नवे बळ देण्यासाठी कोल्हापुरात एक आगळा वेगळा उपक्रम राबवण्यात आलाय. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या संकल्पनेतून राज्यातील पहिल्या सहकार दरबाराचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये एकशे त्र्याहत्तर तक्रारींची नोंद झाली असून सहकार क्षेत्राच्या समृद्धीसाठी हा दरबार महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील सहकारी चळवळीला बळकट करण्यासाठी आणि सहकार संस्थांना सक्षम करण्यासाठी सहकार दरबार उपक्रम राबवण्यात आला. राज्याचे सार्वजनिक आणि कुटुंब कल्याण मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या संकल्पनेतून राज्यात पहिल्यांदाच असा उपक्रम आयोजित करण्यात आलाय. महाराणी ताराबाई सभागृहात झालेल्या या सहकार दरबारात ऑनलाईन आणि प्रत्यक्ष मिळून एकूण एकशे त्र्याहत्तर तक्रारी दाखल झाल्या. यामध्ये ऑनलाईन एकशे दहा तर प्रत्यक्ष त्रेसष्ट अर्जांचा समावेश होता. उद्घाटनाप्रसंगी मंत्री प्रकाश आबिटकर यांनी दाखल तक्रारींचं वेळेत निरसन करण्याचे आदेश दिलेत.
त्यानंतर या जिल्ह्यातल्या कामकाजाला अधिक गतिमान करण्यासाठी मुख्यमंत्री प्रशासकीय अभि प्रशासकीय गतिमानता अभियान की जे शंभर दिवसांच्या प्रोग्राममधला एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे. या टप्प्याच्या अनुषंगानं आज पहिल्या टप्प्यामध्ये सहकार विभागातील वेगवेगळ्या पद्धतीच्या कामकाजाची गतिमानता वाढावी, विशेषतः लोकांना अनेक वेळेला छोट्या छोट्या गोष्टींसाठी बऱ्याच कार्यालयांमध्ये येरझाऱ्या माराव्या लागतात. या सगळ्यांवरती जिथं जे काम होत असेल ते अधिक गतीनं व्हावं, काही धोरणात्मक निर्णय घ्यावेत, काही उणीवा असतील त्याच्याबद्दल सूचना द्याव्यात आणि जर कोणी चुकत असेल तर त्याच्यावरती कारवाई करावी, या उद्देशानं सहकार परिषदेचं या ठिकाणी सहकार दरबाराचं आयोजन केलेलं आहे. जिल्ह्यातल्या सगळ्या विकास सोसायटी असतील, पतसंस्था असतील, वेगवेगळ्या पद्धतीच्या त्यांचे ऑडिटचे विषय असतात, त्यांच्या छोट्या छोट्या परवानगीचे विषय असतात, या विषयांना सुद्धा अनेक वेळा बऱ्याचशा लोकांना येरझाऱ्या माराव्या लागतात. ह्या येरझाऱ्या बंद झाल्या पाहिजेत. एखादं काम करत असताना जाणीवपूर्वक कोण अडवणूक करत असेल तर त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. एका बाजूला अत्यंत चांगल्या पद्धतीनं प्रशासकीय गतिमानता अभियानासाठी सेवा हमी कायद्याची अंमलबजावणी आपण करतोय आणि आज विशेषतः सेवा हमी कायद्याचे दहा वर्ष पूर्ण होतात त्याचा सुद्धा एक कार्यक्रम आम्ही घेतोय. त्यामुळं प्रशासकीय यंत्रणेतल्या प्रत्येक माणसानं अत्यंत जबाबदारीनं पारदर्शी काम करावं हा जो उद्देश जिल्ह्यात आम्ही करतोय त्यातला पहिला दिवस आजचा आहे. दर आठवड्यामध्ये उद्या पुढच्या आठवड्यामध्ये एम एस सी बीचं होईल, त्यानंतर टाउन प्लॅनिंग होईल, त्यानंतर प्राधिकरण होईल, त्यानंतर वन विभागाचं काम होईल, महसूल विभागाचं काम होईल, पुनर्वसनचं काम होईल. खरं तर लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही सगळ्यांनी एका बाजूला राजकारण केलं पाहिजे, पण राजकारणाबरोबर लोकांना अत्यंत चांगल्या पद्धतीनं सुविधा देत असताना त्यांना न्याय देण्यासाठी सुद्धा काम केलं पाहिजे.
या कार्यक्रमात आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष दोन हजार पंचवीसच्या बॅचचं अनावरणही करण्यात आलं. यावेळी नव्यानं नोंदणी झालेल्या सहकारी संस्थांना नोंदणी प्रमाणपत्रांचं वितरण पालकमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी सावकारीतून होणाऱ्या फसवणुकीवर पोलीस विभागानं लक्ष द्यावं अशी स्पष्ट सूचना पालकमंत्र्यांनी केली आहे. गरजूंना बँक किंवा अधिकृत संस्थांमार्फत कर्ज मिळावं यासाठी प्रयत्न व्हावेत असंही त्यांनी नमूद केलंय.